बाळांनो, आपण या अगोदर एलेवन ते ट्वेंटीपर्यंतच्या नंबर्सची ओळख करून घेतली. आज आपल्याला ट्वेंटी वन टू हंड्रेडपर्यंतच्या संख्येची ओळख करून घ्यायची आहे. ती पण आपल्याला कशी करून घ्यायची आहे? टेन्स आणि युनिटच्या माध्यमातून. आता इथं एक आपण काल ओळख करून घेतली आहे. हा कोणता नंबर आहे बाळा?
Twenty.
Twenty. ट्वेंटीमध्ये युनिट किती आहेत?
Zero.
Zero आहेत. आणि टेन्स किती आहेत बाळा? टू. आता हे काडे आहेत. हां, हे कशाची काडी आहे?
One ten.
One टेन्सची. आणि आता हे एकत्र केले, हे किती टेन्स झाले?
Ten. Two
to tense झाले. आता हे टू टेन्स आणि हे टो टू टेन्स सारखेच आहेत ना बाळा? मग आता इथं युनिट काही आहेत का? किती आहेत युनिट? झिरो. Very good. म्हणजे तुम्हाला ट्वेंटीची ओळख झाली. आपल्याला या पुढच्या संख्यांची ओळख करून घ्यायची आहे. मग आज आपल्याला कुठून ओळख करून घ्यायची आहे? Twenty one to hundred, hundred इथंपर्यंतच्या नंबर्सची ओळख करून घ्यायची आहे. आता ह्या ट्वेंटीमध्ये ट्वेंटी ठोकळे आहेत ना हे. आता ह्या टू टेन्समध्ये मी आणखी एक ठोकळा टाकला, म्हणजे युनिट ठेवले. इथं किती ठेवलेत? युनिट ठेवलं. किती युनिट ठेवलेले आहेत? वन युनिट ठेवले. मग किती होतात आता हे? तू सांग सूरज, किती होत? Twenty one. किती झाले? Twenty one. आणखी टाकले त्याच्यात, हे किती झाले?
Twenty.
हो का, twenty two, twenty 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 six.
Three.
किती झालेत? सिक्स. आता मला सांगा बरं, किती आहेत बरं?
Twenty two.
Twenty two. किती आहे? Twenty two. ह्या ट्वेंटी टूमध्ये टेन्स किती आहेत? हां, पण किती आहेत हे? टू. आणि युनिट किती आहेत बाळांनो? टूच आहेत. Very nice. इकडे बघा, आता इथं ट्वेंटी सिक्स झाले, आणखी टाकले त्यात. हां, हे किती झाले? Twenty seven. आता ट्वेंटी सेवन कसं लिहितात बघा, हे का असं लिहितात ट्वेंटी सेवन. किती आहेत हे लिहिलेले? Twenty seven. आणि इथं पण किती आहे? म्हणजे ह्या ट्वेंटी सेवनमध्ये युनिट किती आहेत बाळांनो? सेवन युनिट आहेत. हे जे सुट्टे असतात त्यांना काय म्हणायचं असतं? युनिट. आता इथं twenty eight, twenty nine, thirty. किती झाले? थर्टी. म्हणजे आता हे युनिट किती झालेत एकूण? One two three four five six seven eight nine ten. किती झाले? टेन. म्हणजे हे सुट्टे युनिट झाले. ह्या युनिटच्या ऐवजी मी हे काडी वापरली तर चालते का टेन्सची?
हां, यामध्ये पण किती आहेत? टेनच ठोकळे आहेत, टेनच युनिट आहेत. मग हे आपण इथं ही काडी वापरली. आता किती झाले?
Thirty.
Thirty. किती झाले बाळांनो?
Thirty.
आता हे थर्टी आणि हे थर्टी सारखेच आहेत का? आता बघा इथं हे इथं काय आहेत? हे कशाचं चित्र आहे?
Three.
छत्री. आता इथं काय केलं माहिती आहे का? टेन छत्रींचा गट बनवलेला आहे. ह्या प्रत्येक गटामध्ये किती आहेत छत्र्या? टेन. बघा आता one ten, two tens, three tens. Three tens म्हणजेच किती असतात? थर्टी. थ्री टेन्स म्हणजे छत्र्या किती आहेत? थर्टी. आता ह्या थर्टीमध्ये आणखी एक मी युनिट टाकला तर किती झाले हे?
Thirty-one. Thirty-two.
आ, मी आणखी टू युनिट टाकले, आता किती झाले? Thirty three. आणखी टू युनिट टाकले, किती होतात? Thirty four, thirty five. किती झाले? Thirty five. आणखी एक युनिट टाकले, आणखी एक
Thirty-eight. Thirty-nine.
Forty. Forty टाकले म्हणजे हे किती किती झाले इथं? टेन. युनिट किती झाले? टेन झाले. मग याऐवजी मी काय वापरू शकते? या टेन्सची काडी वापरू शकते. मग आता हे किती झाले बाळांनो?
Forty.
फो काय झाले? फोर्टी. आता हे फोर्टी आणि हे फोर्टी सारखे आहेत.
हो मॅडम.
आता मला सांगा बाळांनो, ह्या फोर्टीमध्ये युनिट किती आहेत?
Zero.
Zero unit आहेत. युनिट किती आहेत? झिरो. आणि टेन्स किती आहेत बाळांनो? फोर. बघा इथं टोमॅटोचा, हां टेन टोमॅटोचा गट केलाय बघा, दिसतंय तुम्हाला? हो का, टेन टोमॅटोचा गट केलाय. म्हणजे आता हे किती गट आहेत बघा, वन गट, टू गट, थ्री गट, फोर गट. म्हणजे one tens, two tens, three tens, four tens. Four tens बाळांनो, फोर टेन्स. फोर टेन्स म्हणजे एकूण टोमॅटो किती आहेत बर?
Forty.
Forty आहेत. आता ह्या फोर्टीमध्ये आणि इथं पण टेन्स किती आहेत? Four tens. अरे फोर्टी टेन्स आहेत, फोर टेन्स. आता ह्या फोर टेन्समध्ये आणखी एक युनिट टाकला, किती? फोर्टी वन झाले. आता
Forty-two. Forty-three. Forty-four. Forty-five.
हळू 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 हळू
Forty-five.
Forty.
Forty-six.
आता सृष्टीच एकदा म्हणेल ना, फोर्टी सिक्स झाले. आता किती झाले? फोर्टी, हां फोर्टी, शाबास, फोर्टी.
Forty-seven. Eight. Nine.
आता किती झाले बाळा?
Four.
Fifty होतात. किती होतात? फोर्टी नाईन झाले की फिफ्टी. आता हे फिफ्टी, फिफ्टी म्हणजेच किती टेन्स झाले बाळांनो? Five tens. मग आता ह्या टेन युनिटसाठी मी टेन्सची काडी वापरू शकते ना? बघा आता इथं किती झाले? One tens, two tens, three tens, four tens, five tens. आता हे फिफ्टी झाले है ना. फिफ्टी म्हणजे किती किती टेन्स म्हणला?
फिफ्टी टेन्स म्हणजे किती? Five tens. आता ह्याच्यामध्ये मला कोण दाखवू शकते फिफ्टी कुठं आहेत? आरू दाखव, फिफ्टी कुठं आहेत दाखव. आरू, फिफ्टी कुठं आहेत दाखव. Very good. हे किती आहेत? फिफ्टी. आणि हे पण किती आहेत? फिफ्टी. इथं पण फिफ्टी आहेत, इथं पण फिफ्टी आहे. समजलं बाळांनो? आता ह्या फिफ्टीमध्ये आणखी एक युनिट टाकला, किती झाले? Fifty one. Fifty one. आता
Two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, forty.
four fifty Sixty. किती झाले? सिक्स्टी. किती झाले हे? सिक्स्टी. आता ह्या सिक्स्टीच्या ऐवजी म्हणजे हे टेन टेनचं झालं ना, हं? ह्या युनिटचा एक गठ्ठा बनतो आपण. मग याऐवजी आपण हे वापरलं. आता इथं किती टेन्स झाले बाळांनो? Sixty tens. आता सिक्स्टी का आपण कुठं दाखवू शकतो? कोण दाखवतंय मला?
Madam, madam,
हा दाखव आनंद. हे किती आहेत? सिक्स्टी. किती आहेत? सिक्स्टी. आता हे किती असतील मग?
sixty one,
sixty one. मग आता ह्या सिक्स्टीमध्ये आपण हे इथं वन युनिट टाकला तर किती झाले हे?
sixty one, sixty three,
आणखी टू टाकले तरी sixty three. आणखी टू टाकले हळूहळू सिक्स्टी फाईव्ह झाले. आणखी वन टाकला sixty six, sixty seven, sixty eight, six. किती झाले बाळांनो? सेवन्टी. किती झाले? सेवन्टी. इकडे बघा, आता सेवन्टी कुठं आहे तिथं? नाही, त्याला दाखवते ना, तुषारला दाखवते. किती आहेत? सेवन्टी. आता सेवन्टीमध्ये मला सांग तुषार, युनिट किती आहेत बाळा?
zero,
zero unit. आणि टेन्स किती आहेत?
seven,
सेवन. आता ह्या सेवन्टीमध्ये आणखी एक वन युनिट टाकला, किती झाले?
seventy two, seventy three, seventy four,
किती झाले? अरे अरे अरे, आपण ह्या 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 सुट्ट्यासाठी आपण काडी वापरली नाही ना. हम्म हा युनिट होते ना, त्याच्यासाठी काय वापरायची आपल्याला? टेन्सची काडी वापरली. आता इथं किती टेन्स झाले बाळा? One two three four five six seven. Seven tens झाले. आता ह्या सेवन टेन्समध्ये आणखी एक युनिट टाकला, किती झाले? Twenty one.
seventy two,
आता ना आनंद म्हणेल, आनंद लक्ष दे. आता एक आणखी एक युनिट टाकला, किती झाले? Seventy three. आता किती झाले?
seventy one, seventy five, seventy
आता आता six, seventy seven, seventy eight, seventy nine, eighty.
eighty,
किती झाले? एटी. एटी कसं लिहितो आपण?
eight, Zero.
Zero. ह्या पाठीवर कुठं आहेत एटी? हा, आता एटीमध्ये युनिट किती आहेत? हं, सांग. एटीमध्ये युनिट सांग ना, संख्या सांग. झिरो असं सांगायचं. आणि टेन्स किती आहेत बाळा? एट. टेन्स किती आहेत? एट. आता हे टेन्सचं युनिट बनलं आहे, याऐवजी आपण टेन्सची काडी वापरतोत ना, मग टेन्सची काडी वापरली. किती झाले आता हे?
Eighty.
Eighty. किती झाले? एटी. आता एटीमध्ये मी फाईव्ह युनिट टाकले. किती टाकलेत?
Five.
मग किती झाले?
Eighty-five.
Eighty five झाले. आणखी टू युनिट टाकले, किती झाले?
Eighty-seven.
Very good, हळू बोलायचं. एटी सेवनमध्ये आणखी थ्री युनिट टाकले.
Eighty-eight.
हां, eighty eight, eighty nine, ninety. किती झाले? नाईन्टी. मग ह्या आपण हे टेन सुट्टे झाले ना, ह्या टेन सुट्टेऐवजी आपण टेन्सची काडी वापरू शकतो. मग इथे एक काडी वापरली. आता किती झाले हे? नाईन्टी. आता या नाईन्टीमध्ये मी आणखी एक मी फाईव्ह युनिट टाकले. किती टा किती झाले? हळू. नाईन्टी फाईव्हमध्ये आणखी एक टाकला युनिट.
Ninety-six.
आता सेवन, नाईन्टी एट,
Ninety-nine.
किती झाले बाळांनो? हळू. आता इथं हंड्रेड कुठं आहेत ना? किती आहेत? हंड्रेड. हंड्रेडमध्ये युनिट किती आहेत सांग ना? झिरो युनिट आहे. आणि टेन्स किती आहेत? पण वन टेन्स असतील का बघा. Ten tens. One two three four five six seven eight
Nine.
ten. याऐवजी आपण ह्या टेन युनिटच्या ऐवजी आपण हे टेन्सची काडी वापरू शकतो ना. झाले ना टेन्स. आता हेच आपलं ते हां, आता हे टेन्स आहे ना, हे किती टेन्स आहेत? टेन टेन्स आहेत. टेन्स टेन्सच काय बनलं? हंड्रेड. मग यांच्यापासूनच हे पाटी बनली. ह्याच्यामध्ये किती ठोकळे आहेत? हंड्रेड. आणि समजलं तुम्हाला? आता कोणती पण संख्या वाचता येईल?
Madam.
पहा, मी तुम्हाला नंबर्स वाच, तू वाच.
Twenty-three.
Unit किती आहेत बाळा?
Three.
आणि tens? Very nice.
Madam me.
Madam madam म्हणायचं नाही, मी ज्यांना विचारते त्यांनी सांगायचं. हां ओम, आता वाच, हे संख्या किती आहे?
Twenty-eight.
Twenty eight. Twenty एटमध्ये unit किती आहेत? एट. आणि टेन्स किती आहेत? टू. Very nice. संख्या ओळखता येऊ लागली तुम्हाला? आता इथं बघा, तू सांग. हं, सांग, तू सांग.
Seventy six.
Seventy सिक्समध्ये युनि टेन्स किती आहेत बाळा?
Seven.
Seven. Very nice.
Madam.
हां, तू सांग, हे किती आहेत?
Fifty four.
Fifty फोरमध्ये युनिट किती आहेत बाळा?
Four.
Very good. तू सांग आनंद, हे किती आहेत?
Thirty eight.
Thirty एटमध्ये टेन्स किती आहेत?
Three.
Very nice. समजले तुम्हाला? आता तुम्ही काय करायचं, वन टू हंड्रेडपर्यंतचे नंबर लिहायचं. पण लिहायचं कसं सांगते हां. One tens one unit eleven, one tens two unit twelve, one tens three unit thirteen, असं पूर्ण इथंपर्यंत. Nine tens nine unit ninety nine, ten tens zero unit hundred असं लिहायचं. समजलं? वाचत.